अहो ताई, तुम्ही या, कसं काय आल्या?
काय सांगू हो वहिनी, घरचं काम करून करून खूप कंटाळा आलाय मला, आराम करायला आली. तुम्ही तर घरचं चांगलं काम करायला की.
हो हो, तुम्ही आराम करा, मी पार्लरला जाऊन येते.
कस काय?
कोरियन गर्ल्स सारखी ग्लास स्किन पाहिजे हो मला.
अहो, मग तुम्ही mamaearthचं rice dewy bright face wash use करा ना.
याने काय होते? याने ग्लो येईल का?
अहो, याच्यामध्ये राईस वॉटर असल्यामुळे आपली स्किन एकदम ब्राईट होते. याच्यामध्ये आहे नायसिनामाइड, जे आपले डार्क स्पॉट कमी करते आणि आपल्या स्किनचं टेक्स्चर बेटर करते आणि याचा रिझल्ट सात दिवसात येतो आणि यामध्ये कोणतेही हार्श केमिकल नाही आहेत. या फेस वॉशमुळे आपल्या चेहऱ्यावर नॅचरली ग्लो येतो. फक्त सात दिवसात हा कोरियन ग्लो मिळवा आणि मामाअर्थच्या वेबसाईटवर आणि ॲपवर वीस टक्के सूट मिळवा आणि कल्पना दोन हजार पंचवीस हा कोड यूज करा. हे फेस वॉश तुम्ही पण ट्राय करा आणि तुमचा एक्सपिरियन्स मामाअर्थ लिसन्सला शेअर करा. मी इथे खाली प्रोडक्ट टॅग केले आहेत, ते चेक करा.
हो हो, मी घेते. बरं, तुम्ही काल परवा चालत्या, अजून कसं काय आल्या?
मी बघायला आले की माझ्या आईबाबाची तुम्ही काळजी करायला की नाही ते.
आधी आपल्या सासू सासऱ्याची काळजी घ्या आणि मग मला ज्ञान द्या.
有人。